नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता अंगणवाडी ही जिल्हा परिषदमध्ये विलीन होणार आहे आणि लवकरच या फेब्रुवारी महिन्यामध्येच विलीन होणार आहे आणि याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे नेमका याबद्दलचाच हा व्हिडिओ आजचा आपला होणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यापासून याची सुरुवात होणार आहे, म्हणजे सर्वच जे अंगणवाडी केंद्र आहेत ते प्रत्येक जिल्ह्यानुसार आता वेळोवेळी जिल्हा परिषदमध्ये विलीन होणार आहेत. तर नेमकं कुठून सुरुवात होणार आहे, त्याचबद्दल याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे, त्याचबद्दल त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये याची सुरुवात होणार आहे, पण केव्हापासून आणि जे अंगणवाडी विलीन होणार आहे जिल्हा परिषदमध्ये, तर याबद्दलचे म्हणजे जो माहिती येत आहे समोर, ही माहिती कशी काय राहणार आहे हे सर्व व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूया. तर बघा, हेच ते आर्टिकल आहे, तुम्ही बघू शकता इथं संकल्पपूर्ती अभियान, अंगणवाडी होणार प्राथमिक शाळेची संगन संलग्न, म्हणजे अंगणवाडी जी आहे प्राथमिक शाळेशी संलग्न होणार आहे. आता ती प्राथमिक जी शाळा आहे यामध्ये समाविष्ट होणार आहे, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये यांचा समावेश आता लवकरच होणार आहे. तर बघा पुढे काय लिहिलेलं आहे, अंगणवाडी व प्राथमिक शाळा हे दोन्ही शिक्षणाचे केंद्र असले तरी राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार प्रथमच अंगणवाडी प्राथमिक शाळेशी संलग्नित केली जाणार आहे किंवा जात आहे. देशात प्रथमच शिक्षण विभागामार्फत अंगणवाडीतील विद्यार्थ्यांच्या अध्ययनाची स्तर निश्चिती करण्याचा प्रयोग अमरावतीमध्ये होत आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की कुठून सुरुवात होणार आहे, तर अमरावती जिल्ह्यातून याची सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, विद्यार्थ्यांच्या अध्ययनाची स्तर निश्चिती करण्याचा प्रयोग अमरावतीमध्ये होणार आहे, होत आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र यांनी निपुण भारत अंतर्गत संकल्प पूर्ती अभियान उपक्रम तयार करून त्यांच्या नेतृत्वात शिक्षण विभाग प्रथमच अंगणवाडी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चितीचा प्रयोग करणार आहे. तुम्ही बघू शकता, अंगणवाडी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चितीचा प्रयोग आता होणार आहे, म्हणजेच अंगणवाडी आता लवकरच जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट केल्या जाणार आहे. पुढे बघूया काय लिहिलेलं आहे ते. तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून देशातील अंगणवाडीमार्फत शिक्षण दिले जाते. महिला व बाल विकास विभागामार्फत अंगणवाडीचे नियंत्रण व पर्यवेक्षण केले जाते. सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाची जबाबदारी शालेय शिक्षण विभागावर असते. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार पूर्व प्राथमिक शिक्षण हे शालेय विभागाशी संलग्नित केले असल्याने राबविल्या जात आहे. संजिता महापात्र जे जे अमरावती जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी हे स्पष्ट केलेले आहे. तर पुढे त्या म्हणाल्या आहेत की अंगणवाडी हे नजीकच्या प्राथमिक शाळेला जोडल्या जात आहे. या बदलामुळे निपुण भारत उपक्रमाच्या पूर्ततेसाठी अंगणवाडी ताईंना प्रशिक्षण देण्याची जबाबदारी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेवर सोपवण्यात आलेली आहे. सध्या अनेक जिल्ह्यात डाएटमार्फत अंगणवाडी ताईंना प्रशिक्षण दिलं जात आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, तर बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत निपुण भारत कार्यक्रम आखण्यात आला आहे. निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत वय तीन ते नऊ वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांचा भाषा व गणित विषयातील किमान क्षमता प्राप्त करण्याचे उद्दिष्ट दिले आहे. अमरावती जिल्ह्यातील वस्तुस्थिती पडताळणी करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमार्फत अध्ययन स्तर निश्चितीबाबत प्रपत्र विकसित करण्यात आले. फेब्रुवारी महिन्याच्या अंतिम आठवड्यात जिल्हा परिषद अंतर्गत एकशे एकोणतीस केंद्रांत नमुना निवड पद्धतीने शाळांची व अंगणवाडी केंद्रांची निवड करून केंद्र प्रमुख, तर तुम्ही इथं बघू शकता की फेब्रुवारी महिन्याच्या अंतिम आठवड्यात, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की फेब्रुवारीमध्येच याबद्दलचा निर्णय होणार आहे, म्हणजे विलीन ज्या जिल्हा परिषदमध्ये अंगणवाडी केंद्रांना करण्यात येणार आहे. तर इथं बघा तुम्ही काय आहे, तर शाळांची व अंगणवाडी केंद्रांची निवड करून केंद्र प्रमुख, विषय साधन व्यक्ती व इतर पर्यवेक्षकीय यंत्रणांमार्फत ही निपुण लक्ष अध्ययन स्तर पडताळणी केली जाणार आहे. विशेष म्हणजे ही पडताळणी वस्तुनिष्ठ होण्यासाठी जिल्हा परिषद अंतर्गत गट विकास अधिकारी ते विविध विभा विभागांचे प्रमुख व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अधिकारी यांचे भरारी पथक शाळांना भेटी देणार आहेत. या भेटीदरम्यान जिल्ह्यातील अंगणवाडी व शाळांमधील तीन ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांची निपुण लक्ष पडताळणी करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण शिक्षण मिळावे याकरिता जिल्हा परिषद सातत्याने प्रयत्न करत असते. त्या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून निपुण भारत उपक्रमाअंतर्गत संकल्प पूर्ती अभियान निपुण लक्ष पडताळणी कार्यक्रम हा प्रायोगिक तत्वावर अध्ययन स्तर निश्चितीचा उक उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि लवकरच जे अंगणवाडी केंद्र आहेत ते जिल्हा परिषदमध्ये जे विलीन आहेत ते करण्यात येणार आहेत. तर या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं, अशा प्रकारे अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांना हा जो उपक्रम आहे हा थेट जिल्हा परिषदद्वारा आता राबवण्यात येणार आहे. जे केंद्र अंगणवाडी केंद्र आहेत ते विलीन होणार आहेत. आणि आता या पुढची जी तुमची आनंदाची गोष्ट जी आहे, जे बातमी आहे किंवा मग खुशखबर राहणार आहे, ती राहणार आहे की तुम्हाला आता पक्की नोकरी पक्की नोकरी सरकारी नोकरी मिळालीच म्हणून समजा. कारण की आता तुम्ही प्रायोगिक तत्वावर जे मानधनी तत्वावर असता, ज्यामध्ये की केंद्र सरकारचा साठ पर्सेंट हिस्सा तुम्हाला मिळतो, त्याचबरोबर राज्य सरकारचं चाळीस पर्सेंट जे मानधन असते ते तुम्हाला मिळत असते. तर अशा प्रकारे तुमचं जे मानधन असते ते तुम्हाला मिळत असते. आणि अशातच आता मुंबई उच्च न्यायालयातून एक मोठा निर्णय आलेला आहे अंगणवाडी सेविकाताई मदत मदतनीस यांच्याबद्दलचा, की आता तुम्हाला सरकारी सेवेमध्ये नियमित करण्याचा निर्णय त्यांनी दिलेला आहे आणि हा निर्णय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की आता तुम्हाला सरकारी नोकरी, जे पक्की सरकारी नोकरीच्या आशेवर तुम्ही होते, खूप दिवसापासून धरणे आंदोलन चालू होते तुमचे, ते आता तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युटी आणि तुम्हाला जे पेन्शन भत्ते असतात ते सुद्धा तुम्हाला, म्हणजे एक प्रकारे शासकीय जे गुजरात हायकोर्टनं निर्णय दिलेला होता या अगोदर, त्याचप्रमाणे आता तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार आहे आणि जे पेन्शन वगैरे आहे ते लागू होणार आहे. आणि याबद्दलचा व्हिडिओ माझा लवकरच येणार आहे, तर तो व्हिडिओ बघण्यास विसरू नका, कारण की मुंबई हायकोर्टानं हायकोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयावरच तो अवलंबून राहणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आप आपण असेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर आणत असतो. तर हा जो निर्णय आलेला आहे मुंबई हायकोर्टाचा, हा दोन दिवसा अगोदरच आलेला आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. त्यामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे, काय असणार आहे तुमच्या तुमच्याबद्दलचा निर्णय, सरकारी सेवेमध्ये नियमित करण्याबद्दलचा हा निर्णय आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दलचं संपूर्ण जी माहिती आहे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लवकर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल नोटिफिकेशन असते त्याला ऑन करून घ्या आणि ऑल जे ऑप्शन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझा जो वेळोवेळी येणारे जे अपडेटेड व्हिडिओ असतात ते तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बा सरकार तुमच्याबद्दल आता लवकरच निर्णय घेणार आहे आणि आदेशसुद्धा आलेला आहे कोर्टाचे आणि आता तुम्हाला सरकारी नोकरी देण्यापासून त्यांच्याकडे कुठलाही पर्याय राहणार नाही, कारण की तुमचे धरणे आंदोलन, त्याचबरोबर तुम्हाला जे नियमित करण्यासाठी आणि पेन्शन ग्रॅज्युटी लागू करण्यासाठी जे तुमचे धरणे आंदोलन चालू होते त्यावर त्याचा प्रभाव सरकारवर पडलेला आहे. त्याचबरोबर आता राजनैतिक नेतासुद्धा यामध्ये उतरले असल्याने आता तुम्हाला त्यांना सरकारी नोकरी हे द्यावीच लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.